वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर टीका केल्यानंतर याला भूषण गवई यांचे बंधू व रिपाई गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी प्रत्युत्तर दिलं. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर टीका केल्यानंतर याला भूषण गवई यांचे बंधू व रिपाई गवई गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी प्रत्युत्तर दिलं. प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी रासू गवई यांना विरोध केला, तर सुजात आंबेडकर हे भूषण गवई यांचा विरोध करतात. भूषण गवई सरन्यायाधीश झाल्याचं सुजात व प्रकाश आंबेडकर या बापलेकाला दुःख झाल्याचं नवल मला वाटत नाही. दोन हजार एकोणवीस व दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची लोकप्रियता संपत चालली आहे, त्यामुळे आंबेडकर पिता पुत्राला दुर्लक्ष करा, अशी टीका राजेंद्र गवई यांनी सुजात आंबेडकर यांच्यावर केली.
आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासू गवई यांचा विरोध केला. आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहेत. जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही, त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बाप लेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे. मी स्वतः एम बी बी एस आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे. फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळं घडत आहे.
सुजात आंबेडकर नेमकं काय म्हणाले होते, पाहूया या क्लिपमध्ये.
बाबासाहेबांची आंबेडकरवादी विचारधारा आणि ही खूप महत्वाची आहे आणि ही आपल्या सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आत्ताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं, मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं, ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिक होऊन वक्तव्य केलं. पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अ ब कडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळी करायला सुरुवात या न्यायाधीशांनी केली.
फोनवरून आकडेवारी घ्या.
म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचारणारी आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो.
सरन्यायाधीश भूषण गवई आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारावर चालत आले नाही हे सत्य आहे. तर त्यांचे वडील रासू गवई यांनी आंबेडकरवादी चळवळ विकून खाण्याचं काम केलं आहे. तर न्यायाधीश गवई यांनी अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरणाचा कायदा आणला तर माणूस बौद्ध असला तरी फरक पडत नाही, याचसह माणूस विचारानं आंबेडकरवादी असला पाहिजे असं सुजात आंबेडकर म्हणाले होते.